संपूर्ण देशात कोविड लसीकरणाची धूम सुरू आहे. मात्र नांदगाव पेठ येथील 58 वर्षीय शेतकऱ्याला या लसीकरणामुळे हात गमावण्याची वेळ आली आहे. पहिली लस घेतली तेव्हा हात बधीर झाला, मात्र दुसऱ्या लसीकरणाने डावा हात पूर्णतः निकामी झाला असून हालचाल सुद्धा बंद झालेली आहे. 8 महिन्यात 5 दवाखान्यांमध्ये लाखो रुपये खर्ची घातले, मात्र त्याचा काही एक परिणाम न झाल्याने शेतकरी कुटुंब विवंचनेत सापडले आहे. हरिदास याऊल वय 58 वर्ष असे त्या शेतकऱ्याचे नाव आहे. 23 एप्रिल 2021 रोजी स्थानिक आरोग्य उपकेंद्रात त्यांनी पहिली लस घेतली होती. त्या दिवसापासून त्यांचा डावा हात बधीर झाला होता. त्यानंतर जुलै महिन्यात जेव्हा दुसरा डोस घेतला तेव्हापासून मात्र त्यांचा हात पूर्णतः निकामी झाला. हरिदास याऊल यांनी अमरावती आणि नागपूर येथील 6 विविध दवाखान्यांमध्ये उपचार घेतला, मात्र त्या उपचारानेही हातावर काहीच फरक पडलेला नाही. सध्या ते फिजिओथेरपीचा आधार घेत आहे, परंतु या थेरपीचा देखील परिणाम शून्य असल्याचे त्यांनी सांगितले. गेल्या 8 महिन्यापासून ते या हातामुळे त्रस्त झाले आहे. शेतातील कामे त्यांनी पूर्णतः बंद केली असून मजुरांच्या भरवशावर त्यांना शेतीची कामे करावी लागत आहे. आधी स्वतः ते दुचाकी चालवत शेतात जायचे, परंतु आता कोणत्याही कामासाठी दुसऱ्यांचा त्यांना आधार घ्यावा लागत असल्याने उर्वरित आयुष्य जगावे तरी कसे असा प्रश्न त्यांना पडला आहे.
हरिदास सूर्यभानजी येऊल, नांदगाव पेठ. आता मी पहिली लस घेतली त्यावेळेस थोडा एक 15 दिवसानंतर थोडा कमी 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 ढिला पडत गेला. दुसरी घेतल्यानंतर पूर्ण ढिला पडला. मग नंतर दवाखान्यात गेलो तर डॉक्टर लोक म्हणे शनिवारी ये, सोमवारी ये, बुधवारी ये, असं करू करू त्यानं काही त्रास दिला. मग नंतर अमरावती गेलो तर अमरावतीत 2-4 ठिकाणी इलाज केला, पण काही जमलं नाही.
50-60 हजार रुपये खर्च.
50-60 हजार रुपये लागून गेले हाताले. हां, हा हात पूर्ण काम करते, जसा पहिले होता तसाच आहे, पण हात बिलकुल उचलतच नाही, पाणी पिता येत नाही.
पाण्याचा ग्लासही उचलता येत नाही.
प्राथमिक आरोग्य केंद्र माहुली जहागीर येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देण्यात आली असून याबाबत आरोग्य विभागाला माहिती देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले.
माझ्या वडिलांनी 6 महिन्या अगोदर एक पहिली लस घेतली तेव्हा त्यांचा हाताचा थोडा प्रॉब्लेम झाला होता. थोडा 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 असं म्हणजे सोकत गेला. त्यानंतर त्यांनी परत दुसरी लस घेतली. दुसरी लस घेतल्यानंतर त्यांचा हात एकदम निकामी झाला. आणि त्यानंतर मी बरेच अमरावतीला 2-3 डॉक्टरांकडे, एक आर्थोवाल कडे दाखवलं आणि न्यूरोसर्जनकडे दाखवलं, पण त्याच्यामुळे हातामध्ये अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची काही प्रोग्रेस झालीच नाही. पण आता 15 ते 18 वयोगटातील मुलांचं लसीकरणाला सुरुवात झालेली आहे. हा प्रकार जो माझ्या वडिलाशी घडला, सोबत जो प्रकार झाला तो प्रकार त्यांच्याशी घडू नये व त्यांचं त्याच्यामुळे मी किमान माझी आता प्रशासनाला एकच विनंती आहे की आता 15 ते 18 वयोगटातील मुलांचं लसीकरण करताना असा कोणता प्रकार घडू नये याकडे प्रशासनाने कृपया.
मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.